जर आमच्या घरी कुठलं शुभ कार्य असेल तर या ठिकाणी यमाई देवींचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही येतच असतो. म्हणजे असं म्हणता येणार नाही की हे मंदिर फक्त साळवडे गावापुरतंच मर्यादित आहे. आजूबाजूच्या पंचक्रोशीतील गावे, त्याचप्रमाणे तालुक्याबाहेरील गावांमधूनही लोक या ठिकाणी येत असतात. नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर सुरू करूया आजचा नवीन ब्लॉग. सकाळचे 11 वाजलेत आणि मी आता आलेलो आहे साळवडे गावामध्ये. तर मित्रांनो काय, या ठिकाणी मी आलो होतो यमाई देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी. तर मित्रांनो हे मंदिर खरंच खूप बघण्यासारखं आहे आणि इथला नजारा तर त्याहूनही सुंदर आहे. चला तर मित्रांनो, या मंदिराचा परिसर आणि यमाई देवीचे दर्शन आपण सोबतच करूया. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता साळवडे गावामधील या वाटेने मी आता आलेलो आहे यमाई देवीचं दर्शन घेण्यासाठी आणि या ठिकाणी मी माझी बाईक पार्क केलेली. आपल्याला काय करावं लागतं की या पायऱ्या चढून यमाई देवीचं दर्शन घेण्यासाठी वर जावं लागतं. इथला नजारा पण आहे ना खरंच खूप बघण्यासारखा आहे. मस्त हवा सुटली आता, तर सकाळचे 11 वाजले असं वाटतच नाहीये. <laughs> एकदम असं वाटतं की म्हणजे नाही का सकाळचे 7:30 8 हाच टायमिंग असेल. तुम्ही बघू शकता भारी नजारा आहे मित्रांनो. तर आता आपण काय की पायऱ्या चढून आहे ना वरती चाललेलो आहे. मित्रांनो आता मी आलेलो आहे पायऱ्या चढून वरती. तुम्ही बघू शकता या ठिकाणी पायऱ्या आहेत आणि या सगळ्या पायऱ्या चढून मी आता उभा आहे मित्रांनो यमाई देवीच्या मंदिराच्या समोर. तुम्ही बघू शकता या ठिकाणी श्री यमाई देवी यांचं मंदिर आपल्याला बघायला भेटते. तर मित्रांनो चला आता यमाई देवीचा आशीर्वाद घेऊया, आज जाऊया आता. काय मित्रांनो या ठिकाणी ना असा छोटा दरवाजा आहे, तुम्ही बघू शकता. तर म्हणजे गाभाऱ्यामध्ये जाण्यासाठी. तर आता आपण चाललेलो आहे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. यमाई माता लक्ष राहू दे. तर मित्रांनो काय आहे की यमाई देवी यांना शिवपार्वतीचं रूप मानलं जातं आणि शिवपार्वतीच्या रूपाची पूजा म्हणजेच यमाई मातेची पूजा.
तर मित्रांनो, मी आता उभा आहे यमाई देवीच्या मंदिरासमोर. या मंदिराला आपण डोंगराच्या कुशीत वसलेलं मंदिर असं सुद्धा बोलू शकतो. आता ते का, तर तुम्हाला या आजूबाजूच्या परिसरावरून लक्षात येईल. तर मित्रांनो, काय की हे मंदिर आहे म्हणजे इथून जस्ट डोंगर चालू होतो असं बोललं तरी काय हरकत नाही. तर आता आपण काय करतो की मागच्या बाजूला चाललो, समोर आपल्याला डोंगरच दिसणार आणि आपलं जे मंदिर आहे ना यमाई देवींचं, तर ते या ठिकाणी. तर जस्ट या मंदिराच्या मागेच असा रस्ता हा डोंगराच्या दिशेने वर जातो. तर मित्रांनो, खरंच इथे एकदम शांतता आहे आणि काय की म्हणजे ज्या लोकांना माहिती आहे आणि म्हणजे मधून अधून लोक येत असतात, पण आता काय की एकदम शांतता आहे. आता सध्या तर मंदिरात कोणीच नाही, म्हणजे मी एकटाच इथं फिरतोय. अशी तुम्ही बघू शकता या ठिकाणी अशी बाकड्यांची सोय ना बसायला केलेली आणि तिथंच एका बाकड्यावर आहे ना आता मी बसलेलो आहे. या ठिकाणी पूर्ण राजगड तालुक्यामधून लोक येत असतात, विंजर वगैरे त्या साईडने येत असतात. तर आता राजगड तालुका म्हणजे काय की वेल्हे तालुक्याचेच नामांकन आता झालंय राजगड तालुका. आता आम्ही भोर तालुक्यामध्ये येतो आणि भोर तालुक्यापासूनच जवळच राजगड तालुका आहे. तर त्या ठिकाणाहूनही लोक इथे येतात भोर तालुक्यातल्या या मंदिरामध्ये भेट देण्यासाठी. आजूबाजूच्याही बऱ्याचशा गावांमधून लोक या ठिकाणी येत असतात. कुणाच्या घरातलं कुठलंही शुभ कार्य असू द्या मित्रांनो, त्यांना या मंदिरामध्ये यावंच लागतं. म्हणजे हे आजूबाजूच्या गावांसाठी. आता मी केळवड्यामध्ये राहतो, हे मंदिर साळवड्यामध्ये. जर आमच्या घरी कुठलं शुभ कार्य असेल तर या ठिकाणी यमाई देवींचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही येतच असतो. म्हणजे असं म्हणता येणार नाही की हे मंदिर फक्त साळवडे गावापुरतंच मर्यादित आहे. आजूबाजूच्या पंचकृषीतील गावे, त्याचप्रमाणे तालुक्याबाहेरील गावांमधूनही लोक या ठिकाणी येत असतात. आणि काय मित्रांनो की हे मंदिर खरंच खूप बघण्यासारखं आहे. शांततापूर्ण वातावरण आहे, भक्तिमय वातावरण आहे या ठिकाणी आणि निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे मंदिर असं बोललं तरी काय हरकत नाही. त्यामुळे मित्रांनो, अशा मंदिरांमध्ये आपण निश्चितच गेलं पाहिजे आणि मीही कधी वेळ मिळाला तर या ठिकाणी येत असतो. तर मित्रांनो, काय की या ठिकाणी खरंच खूप शांतता आहे आणि म्हणजे अशा मंदिरामध्ये येणे ना मला खरंच खूप आवडतं, ज्या ठिकाणी जास्त गर्दी नसते आणि निसर्गाच्या कुशीत वसलेली अशी मंदिरं बघण्याची मजा काही वेगळीच असते. आणि दुसरी गोष्ट काय मित्रांनो की या ठिकाणी आल्यानंतर दोन गोष्टी साध्य होतात. तर पहिली गोष्ट काय मित्रांनो की ज्यांना देवावरती श्रद्धा असते तर अशा लोकांसाठी हे मंदिर चांगले, कारण कसं की माणूस श्रद्धेच्या पोटी म्हणा किंवा भक्तीसाठी तर या ठिकाणी येऊ शकतो. आणि भक्ती म्हणजे काय मित्रांनो की मनाला शांती देण्याचा एक मार्ग आहे ॲक्च्युली, म्हणजे आपल्या आत काय चाललंय ते समजून घेण्याचा मार्ग आहे आणि ईश्वरापर्यंत कनेक्टिव्हिटी होण्याचा मार्ग आहे, तो म्हणजे भक्ती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो शांतता. तर इथं म्हणजे ना भयंकर शांतता आहे आणि निसर्गाची एक वेगळीच ध्वनी आपल्याला या ठिकाणी ऐकू येतो. तर मित्रांनो काय आहे की हे मंदिर डोंगराच्या कुशीत वसलेलं असल्यामुळे या ठिकाणी आहे ना खरंच खूप बघण्यासारखं आहे.
तर मित्रांनो, आता यमाई देवींचा आशीर्वाद आपण घेतलेला आहे आणि आत्ता मी चाललेलो आहे घराच्या दिशेने. चला तर मग आता घराच्या दिशेने प्रवास सुरू करूया. तर मित्रांनो, यमाई देवींचा आशीर्वाद घेऊन मी आत्ता आलेलो आहे केळवडे गावामध्ये आणि साळवड्याची हद्द संपली आणि केळवड्याची हद्द चालू झाली की या ठिकाणी केळवडे गावचा बंधारा आपल्याला बघायला भेटतो. तर म्हणलो की जाता जाता या बंधाऱ्याचा शूट सुद्धा घ्यावा आणि इथले नजारे तुमच्यासोबत शेअर करावे. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी ही शिवगंगा नदी आहे मित्रांनो. हिचा उगम आहे ना सिंहगडच्या पायथ्याशी होतो. सिंहगडचा पायथा म्हणजे सिंहगड किल्ला मित्रांनो. तर त्या सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याशी हिचा उगम होतो आणि ही नदी अशीच आमच्या गावातून पुढच्या गावांमध्ये पुढे जाते. तर मित्रांनो, काय आता की अशा प्लेटी वगैरे लावलेले आहेत तिथं, तुम्ही बघू शकता, आणि पाणी अडवलेले. तर आता काय आहे की ह्या बंधाऱ्याच्या मागचे जी लोकांचे क्षेत्र असतील तर त्यांना शेतामध्ये पाणी देण्यास या बंधाऱ्याचा उपयोग होतो. कारण काय होतं, इथं पाणी साचून राहतंय आणि हे पाणी ते त्यांच्या शेतीसाठी वापरू शकतात. आणि तुम्ही बघू शकता की ही नदी आहे ना अशीच पुढं आमच्या गावाच्या दिशेने जाते. आता काय मित्रांनो की आता पावसाळा तर संपलेला आहे आणि हिवाळा चालू आहे आणि आत्ता सध्या तुम्ही व्हिडिओ कुठल्या महिन्यात बघता ते मला माहीत नाहीये, पण ज्यावेळेस मी व्हिडिओ शूट करतो ना मित्रांनो, तर त्यावेळेस डिसेंबर एंडिंग चालू आणि तुम्ही बघू शकता की आता डिसेंबर एंडिंग महिना असल्या कारणाने या ठिकाणी पाणी खरंच खूप कमी झालेले. मित्रांनो, आजचा आमचा यमाई देवीचा दर्शनाचा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते व्हिडिओच्या कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.